संदीप खळे आज सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये आलोय. सांगली लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ऐन रंगात आली आहे. 7 तारखेला मतदान होतोय. तत्पूर्वी सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे याचा आपण आज मागोवा घेणार आहोत. मिरज शहरामध्ये आलोय. मिरज शहरातील लोकांशी आपण चर्चा करणार आहोत. नक्की त्यांचे प्रश्न काय आहेत, लोकसभेच्या निमित्तानं त्यांना काही आश्वासनं भेटलेत का आणि सांगली लोकसभेमध्ये नक्की चर्चा कोणाची आहे. सांगली लोकसभेची निवडणूक चौरंगी होते प्रामुख्याने. त्याच्यामध्ये विद्यमान खासदार भाजपकडून संजय पाटील हे उमेदवार आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून हिंदकेसरी चंद्रहार पाटील हे उमेदवार आहेत. तर अपक्ष विशाल पाटील यांनीही मैदानात शड्डू ठोकलेला आहे. तर धनगर नेते प्रकाश शेंडगे हेही या लोकसभेचे उमेदवार आहेत. त्यामुळे चौरंगी ही लढत होत असली तरी नक्की मतदारांच्या समस्या काय आहेत, मतदार कोणाला पाठिंबा देणार आहेत, निवडणुकीपूर्वीचं सांगलीतलं वातावरण कसं आहे, सांगलीकर कोणाशी चर्चा करतायत याचा मागोवा घेऊ. मिरज शहरामध्ये आपण आहोत आणि काही सकाळचा प्रहर आहे, सकाळचा प्रहर आहे आणि काही नागरिक आपल्या समवेत आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. सांगलीकरांमध्ये कोणाची चर्चा आहे मिरजमध्ये?
विशाल पाटील.
काय विशाल पाटलांची चर्चा?
विशालदादा पाटील लिफाफा चिन्हावर थांबलेले आहेत. यंदा खासदार तेच होणार असं रिक्षा चालकांनी पण आम्ही पाठिंबा दिलोय. संघटना आहे आमची मिरज ऑटो रिक्षा, त्यांनी पण आम्ही पण सगळेजण मिळून पाठिंबा दिलोय.
चंद्रहार पाटील का नको?
नवीन चेहरा आहे, त्यामुळे आम्हाला तर वसंतदादा घराण्यापासून म्हणजे काम करण्याची त्यांची हे आहे, त्यासाठी आम्ही विशाल पाटील यांना निवडून देणार.
म्हणजे संजय पाटील विद्यमान खासदार आहे, त्यांचे कामं कसे आहेत?
आम्ही त्यांना बघितलोच नाही दादा. आता 2 वेळा खासदार झाल्यात, आम्ही त्यांना बघितलोच नाही. आता म्हणून विशाल पाटील यांना चान्स देऊया असं ठरवलंय आम्ही सगळे रिक्षा चालकांनी.
विशाल पाटील जे आहेत त्यांनी मधल्या काळात काँग्रेस सोडली होती, दुसऱ्या पक्षात गेले होते आता आणि आता अपक्ष उभे आहेत. जेव्हा ते काँग्रेस सोडून दुसऱ्या पक्षाकडून उभे राहिले होते तेव्हा त्यांना एवढं मतदारांनी स्वीकारलं नव्हतं.
काय म्हणले? एक मिनिट.
मतदारांनी स्वीकारलं नव्हतं त्यांनी जेव्हा काँग्रेस सोडली होती आणि दुसऱ्या पक्षातून ते उभे राहिले होते तेव्हा.
एक मिनिट, कन्फ्युजन.
तुम्हाला काय वाटतं, मिरजच्या काय समस्या आहेत?
मिरजेच्या भरपूर समस्या आहेत. एकतरी मिरजेमध्ये रस्ते बरोबर नाहीत. जे आपल्याला सुविधा पाहिजेत ते सुविधा अजून आपल्याला मिळालेल्या नाहीत. तर एक नौकिक चेहरा म्हणून विशाल खासदार पाटील, विशाल पाटील यांना निवडून देण्याचा आम्ही त्यांना पाठिंबा दिला.
हे विशाल पाटील म्हणताय, तुम्हाला वाटतं का विशाल पाटील यांची हवा आहे?
मला पण विशालच पाटील पाहिजे हो साहेब.
विशाल पाटील वाटतंय. तर संजय पाटील?
आम्हाला नवीन चेहराच बघायचा ना.
प्रकाश शेंडगेंचं काम कसं आहे?
आपल्याला काय माहितच नाही तर त्यात.
नाही नाही. तर विशाल पाटलांना का निवडून दिलं पाहिजे? विशाल पाटलांना का निवडून
अरे बोल तू.
का दिलं पाहिजे, काय वाटतं?
चांगलं वाटतं. विशाल पाटील आलं तर चांगलं आपल्या इथे. विशाल दादा पाटील आलं तर चांगलं आहे.
आले तर चांगले. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू.
कुणाची हवा आहे?
आता पाटलांचीच आहे की हो.
कोणत्या?
विशाल पाटील.
चंद्रहार पाटलांची नाही का?
चंद्रकांत पाटील नाही आहे.
संजय पाटील यांचं काम कसं?
संजय पाटील काय आले नाही ते.
आले नाही. आले नाही. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. लोकसभेची निवडणूक लागलेली माहिती आहे का तुम्हाला?
नाही बाबा, मी
लोकसभेची निवडणूक सुरू आहे. कुणाची हवा आहे?
आता हवा विशाल पाटलांची.
विशाल पाटलांची. मिरजमध्ये की पूर्ण सांगलीमध्ये?
सांगलीमध्ये? पूर्ण सांगलीमध्ये.
का बरं विशाल पाटलांची हवा आहे?
कारण आपले आमच्या आहे आपलं सहकार्य म्हणून त्यामुळे असं आम्हाला तर वाटतंय.
जे विद्यमान खासदार आहेत संजय पाटील, त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं आहे फार सुंदर, पण आता नवीन आपलं विशाल पाटलांनी जरा संधी द्यावा असं आमची
महाविकास आघाडीने तर चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिलेली आहे, त्यांचं काय कसं होईल?
त्यांचं काय एवढं कल्पना नाही चंद्र पाटलांचं, ते पण आहे फार, पण आम्हाला विशाल पाटला जरा सहकार्य द्यावं असं वाटतंय.
विशाल पाटील. सांगलीची निवडणूक लागलेली आहे, परवा मतदान आहे, तर मिरजमध्ये हवा कोणाची आहे?
मिरजच नाही, कळंबी.
पण सांगली लोकसभा मतदारसंघच ना?
होय.
सांगली लोकसभेत कोणाची हवा आहे?
विशाल पाटील आहे.
विशाल पाटील होतील का खासदार?
होतील की.
महाविकास आघाडीने का त्यांना तिकीट दिलं नसेल?
तुका
नाही सांगता येत. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू.
काय माहित नाही.
नाही माहित. उमेदवार कोण आहे? उमेदवार कोण आहेत माहिती आहे का? उमेदवार कोण आहे माहिती आहे का?
कोणाचा वाटा कोण आहे?
हा, मतदान करता की नाही तुम्ही?
कराय गावाकडे.
कोणत्या गावाकडे?
कोळा.
तिकडे कोण उमेदवार आहे?
कोण आहे काय माहिती, गेल्यावर कळायचं. आमच्या
गेलं.
हाय माणसं आमच्या इथं.
लोकसभेची निवडणूक लागलेली माहिती आहे का? कोण आहे उमेदवार?
आता आम्हाला काय एक माणसाला सांगायचं, कोणता माणूस म्हणून सांग.
कोण निवडून येईल वाटतं तुम्हाला?
हा,
निवडून कोण येईल असं वाटतं तुम्हाला? विशाल पाटील, चंद्रहार पाटील की संजय पाटील?
काँग्रेस येईल की काँग्रेस.
काँग्रेसचं कोण येईल? काँग्रेसचं कोण आहे?
विशाल पाटीलच आहे वाटतं.
विशाल पाटील पण काँग्रेसमध्ये नाही ते अपक्ष आहेत, अपक्ष उभे राहिले.
आता काय आम्हाला अडाणी माणसाला काय कळणार आहे?
पण मतदान तर सगळ्यांना सारखंच आहे ना.
हा.
निवडणूक लागली माहिती आहे का तुम्हाला?
हो, बरोबर.
उमेदवार कोण आहे?
उमेदवार संजय पाटील, विशाल पाटील,
चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटील.
कुणाची चर्चा आहे निवडून येण्याची?
निवडून येण्याची चर्चा आपली संजय काकांची,
संजय काका पाटील, भाजपचे उमेदवार.
भाजपचे.
का बरं संजय काका निवडून येते?
संजय काकाचं कर्तृत्व काय नाही आहे, शून्य आहे. काय फक्त मोदीच्या नावावर संजय काका येतील, मोदींच्या नावावर फक्त.
मोदींच्या नावावर येते.
संजय काकाचं कर्तृत्व काय नाही आहे.
पण मोदींना का लोक मतदान करतात?
आज देश पातळीवर जर बघायला गेलं, जगाच्या पातळीवर जर बघायला गेलं की मोदींचं नाव आहे आणि तुम्ही जे हे 10 वर्षात जी कामं करून ठेवल्यात ते पुढच्या पुढच्या 5 वर्षामध्ये ते निघायला लागतील. त्यामुळे भारताचा विकास शक्य आहे भरपूर.
शेतकरी थोडे नाराजी आहेत,
शेतकरी, मी देखील शेतकरीच आहे.
नाराजी व्यक्त करतात.
नाराजी आहे, नाराजी आहे शेतकऱ्यांचं.
का नाराजी आहे?
मोदींनी म्हटले होते डबल डबल तुमची इन्कम करून देतो, पण बरं आहे तरी ते तसं काय एवढं एवढं बी काय असं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं नाही आहे.
महाविकास आघाडीची हवा नाही का इकडे?
नाही, महाविकास आघाडी काहीच नाही आहे.
चंद्रहार पाटील.
आता तुम्ही सांगा, मी एक माणूस आहे बीजेपीला मतदान करतो म्हणतो, बाकी चार माणसं आहेत ते कमळा कोणाला म्हणून करणार? महाविकास आघाडी म्हणजे महाविकास आघाडीला करणार, वंचितला करणार, कोणाला करणार? तो त्यांचा प्रश्न आहे. पण मी वैयक्तिक बीजेपीचा मोदी भक्त असल्यामुळं मोदीचं सांगतो मी. काय मोदींचं काय संजय काकांनी नाही काम केलं, काही नाही काम, फक्त मोदीला करायचं.
पण संजय काकांनी काम नाही केलं म्हणताय, मग तरी मतदान कसं करायचं? हा, पण तुमचा जर खासदार तुमचे जर प्रश्न सोडवणार नसेल तर त्याला का निवडून द्यायचं?
बरोबर आहे, तुमचं म्हणणं देखील बरोबर आहे, फक्त की नाही शेवटी देश पातळीवर विचार केला तर मोदींना हे करतो.
मग भाजपने उमेदवार का बदलला नाही?
भाजपने उमेदवार बदलायला पाहिजे. हे आता तुमच्या मार्फत मी सांगतो की भाजपने उमेदवार बदलावा, चांगल्या एका गरीब कार्यकर्त्याला कुठे द्यावा आणि पुढच्या वर्षी हे सूत्र चालवावं. हे.
काय वाटतं, हवा कुणाची?
हो, विशाल पाटीलची हवा, अपक्ष उमेदवार.
त्यांचा हा भाग आहे म्हणून हवा आहे का त्यांची?
त्यांचा भाग आहे, त्यांच्यावर अन्याय झाला एक तर.
काय अन्याय झाला?
त्यांनी एवढ्या वर्ष काँग्रेसची सेवा केलेली आहे, त्यांना चिन्ह मिळायला पाहिलं होतं काँग्रेसचं, तरी पण त्यांना डावलून चंद्रहार पाटलाला त्यांनी इकडची जागा दिली.
मधल्या काळात त्यांनी काँग्रेस सोडली होती, माहिती आहे तुम्हाला?
मधल्या काळात काही काही वैयक्तिक कारण असतात त्याच्यामुळे सोडले असेल. खरं सध्या परिस्थिती अशी होती की उमेदवार सांगली जिल्ह्याला व्यवस्थित नव्हता, काही काम झालं नव्हतं, तरी विशाल पाटील हे सांगलीचे असल्यामुळं काम होण्याची शक्यता पूर्ण होती.
आणि जे विद्यमान खासदार आहे त्यांचं काम कसं आहे संजय काकांचं?
संजय काकांचं काम आहे खरं, खालच्या लेवलपर्यंत काम ते दिसत नाही आहे सध्या तरी, जेव्हा दिसेल तेव्हा लोकांना कळेल.
तरुण चंद्रहार पाटलांसोबत जातील का?
तरुण चंद्रहार पाटलांसोबत जातील खरं, इतके नाही जाणार की जेवढे विशाल पाटलांबरोबर जातील.
उद्धव ठाकरे आणि शरद पवारांना जी सहानुभूती आहे त्याचा फायदा चंद्रहार पाटलांना होईल ना?
नाही, इकडं आज तागायत इतिहास असा आहे की शिवसेनेला कधीच इकडं जागा मिळाली नाही आणि इकडं मतदान पण होत नाही. एक तर झालं तर काँग्रेसला होईल, नाही तर बीजेपीला होईल.
बीजेपी शिवसेना एकत्रच होती ना इथून मागे?
नाही, असं होण्याची शक्यता आहे, पण शक्यता
विशाल पाटील.
विशाल पाटील.
अजून काही नागरिकांशी चर्चा करू.
कुठले आहे तुम्ही? गाव कुठलं आहे तुमचं?
मिरज.
लोकसभेची निवडणूक लागली, माहिती आहे का?
लागले की.
कोण उमेदवार आहे?
आमच्यात
उमेदवार कोण आहे?
विशाल पाटील.
अजून?
चंद्रकांत पाटील.
अजून?
संजय काका. संजय काका.
कोण निवडून येईल अशी चर्चा आहे?
काय सांगता येत नाही.
मिरजमध्ये काही प्रश्न आहेत का? सर्वसामान्यांचे प्रश्न सुटलेत का?
म्हणजे
सर्वसामान्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवल्या जातात का राजकारण्यांकडून?
सोडवले जातात.
कोणाची हवा आहे? कोणाची हवा आहे?
हवा विशाल दादा पाटील, अपक्ष काँग्रेसचा थांबलाय.
का बरं विशाल पाटलांची हवा आहे?
का तुम्ही घरदांचं वारस आहे, सांगलीचा बालकिल्ला आहे विशाल दादा पाटील.
पण भाजप निवडून येतं इथं.
नाही, येत नाही. या टायमाला संजय काका पडणार.
संजय काका दोन वेळा खासदार झाले.
आता तिसऱ्या बी हॅट्रिक मारत नाही.
काँग्रेसचा बालेकिल्ला कसा काय?
मग होय, चॅलेंज आहे आपलं.
जिथं भाजप निवडून येते तिथं काँग्रेसचा बालेकिल्ला कसा?
ब्याला गाडगे पण आता सोडलं त्यांनाच नाही.
हा. निवडणूक लागली, हवा कुणाची?
आपल्याला काही त्यात इंटरेस्ट नाही.
इंटरेस्ट नाही, पण सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवलेत का सरकारने?
काय एवढं आमचं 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 कामाचं लागलंय.
अरे हात बोला की काय घेताय काय तुमचं काय?
नाही, पण सर्वसामान्यांच्या अडचणी काय?
काय आपल्याला तर काय कळत नाही, आपल्याला काय कळत नाही.
कळत नाही. मतदान करता का?
पंजा पंजा.
नुसतं करायचं झालं.
लोकसभेची निवडणूक लागलेली, तुम्ही इथं व्यवसाय करता, जेव्हा लोक इथं नाश्ता करायला येतात तेव्हा कोणाची चर्चा चालू असते?
चर्चा काय, सर्व सगळ्यांची सगळ्या चर्चा चालू असते, असं काय एकाचं नाव घेऊ शकत नाही.
हवा कोणाची वाटते?
हवा काय सध्या सगळं पोझिशन टाईटच आहे.
टाईट आहे ना?
टाईटच आहे, अटीतटीची लढाई होणार.
अटीतटीची होईल. पण इकडे तर बरेच जण विशाल पाटलांचं नाव होतं, आहे का हवा तशी?
काय जसं जसं गाव आहे तसं होणार ना. विशाल पाटीलचं गाव म्हटल्यावर त्याचं गावाची नाव येणारच ना. मिरज हा विशाल पाटलाचंच गाव आहे आणि संजय काकाचं तासगाव आहे, त्यामुळे तिकडे त्याची हवा इकडे ह्याची हवा असं होणारच.
चंद्रहार पाटलांची कुठं?
ह्याची पण चांगली असल्यामुळे त्याचं पण नाव चालते, आधीमध्ये येते.
म्हणजे टप लढत
काय सांगू शकत नाही जसं काय, आता 7 तारखेला बघू पुढं काय होईल ते. 2 तारखेला निकाल त्यावेळेला.
तरुण कोणासोबत जाते?
विशाल पाटील सोबत आहे.
विशाल पाटील म्हणजे तुमच्या मिरजचे आहेत म्हणून?
मिरजचे नाही, त्यांनी इकडे तिथली इकडे कामाची काही कामं केलेत ना. कोरोना टायमाला सॅनिटायझर त्यांनी वाटप केलं फुकट, याच्यासाठी विशाल पाटील दादा चांगले आहे.
तरुण कोणासोबत जातील? तरुणांना कोणाची धोरण आवडतात?
कर्नाटकच आहे.
कारण पण कुणाचे धोरण आवडतात तुम्हाला?
तुमचं बीजेपीच आवडतंय.
बीजेपीचं?
हा.
मोदींचं काम आवडतंय?
हा.
लोकसभेची निवडणूक लागली, माहिती आहे का तुम्हाला?
माहिती आहे.
कोण उमेदवार आहेत?
मी कर्नाटकातला आहे हो.
कर्नाटकले.
इथं म्हणजे ते पैलवान आहेत बघा.
चंद्रहार पाटील.
चंद्रहार पाटील.
हवा कोणाची कळते तुम्हाला?
काय हवा आम्हाला काय.
उमेदवार कोण आहे माहिती आहे का तुम्हाला?
माहिती आहे की.
कोण उमेदवार आहे?
संजय काका पाटील आहेत, चंद्रहार पाटील आणि हे विशालदादा पाटील.
कोण निवडून येईल अशी चर्चा आहे?
तर इकडे तर वातावरण याच आहे, विशालदादा पाटील.
विशाल पाटील यांचं. आपण सांगली लोकसभेचा आढावा घेत होतो. मिरज शहरातील लोकांशी बोलण्याचा प्रयत्न केला आणि त्यांची मतं जाणून घेतली. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, मिरज, सांगली.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.